नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आता सकाळचे दहा वाजत आलेले आहेत. शेतकरी मित्र हो, चक्रीवादळाचं संकट, राज्यातील या जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा इशारा. सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताचे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, मध्य महाराष्ट्र आहे, सोबतच मराठवाड्यातील काही भागामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासोबत विजांच्या कडकडासोबत आपल्याला गेल्या चोवीस तासात पावसाची नोंद झालेली पाहायला मिळाली आहे. सहा एप्रिलपर्यंत राज्यामध्ये आपल्याला असंच वातावरण पाहायला मिळू शकते. चार सायक्लोनिक सर्क्युलेशनचा परिणाम एकाच वेळी होत असल्याने उष्ण दमट, ढगाळ आणि मुसळधार पाऊस अशी स्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तुफान गारपीट काल दिनांक दोन एप्रिल रोजी पाहायला मिळाली आहे. आता पुढचे तीन दिवस हवामान कसं असेल याची माहिती हवामान विभागाचे तज्ज्ञ डॉक्टर शशिकांत मिश्रा यांनी दिलेली आहे, ते आता आपण पाहणार आहोत. डॉक्टर शशिकांत मिश्रा यांनी दिलेल्या माहितीनुसार पश्चिम बंगालच्या खाडीकडून दोन सायक्लोनिक सर्क्युलेशन पुढे सरकत आहे, तर दक्षिणेकडून येणारे वारे पुढे सरकले जात आहे. तीन वेगळे सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झाले असून ते दक्षिणेकडून वरच्या बाजूला सरकत आहे, त्यामुळे सतत वातावरणामध्ये बदल होत आहे. दक्षिणेकडून पुढे सरकणाऱ्या वाऱ्यांमुळे पाऊस आणि गारपिटीसाठी पोषक वातावरण तयार झालं आहे. ऐन एप्रिल महिन्यात अवकाळी आणि गारपिटीचं संकट सध्या आपल्याला पाहायला मिळते आहे. तीन एप्रिल ते सहा एप्रिल दरम्यान विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट, वादळी वारे आणि गारपीट, तर काही भागांमध्ये मुसळधार पाऊस होईल असा इशारा देण्यात आलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या धुळे जिल्ह्यालगतच्या ठाणेपाडा आणि गंगापूर परिसरात अवकाळी पावसाचा धुमाकूळ घातलेला पाहायला मिळाला आहे. गारपिटीसह झालेल्या अवकाळी पावसाने परिसराला झोडपले आहे. जवळपास एक ते दीड तास गारपिटीसह अवकाळी पाऊस बरसला आहे. अवकाळीमुळे कांद्यासह अनेक पिकांना फटका बसलेला पाहायला मिळतो आहे. कोकण वगळता उर्वरित महाराष्ट्रामध्ये आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला असून तीन जिल्ह्यांमध्ये आज गारपिटीचा इशारा देण्यात आलेला आहे. यामध्ये रायगड आहे, सोबतच सिंधुदुर्ग आहे, अहिल्यानगर आहे, पुणे, कोल्हापूर आहे, कोल्हापूर जिल्ह्याचा घाट परिसर आहे, सातारा आहे, सांगली आहे, परभणी, बीड, सोबतच हिंगोली, धाराशिव आहे, भंडारा, बुलढाणा आहे, गडचिरोली आहे, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये आज वादळी वाऱ्यासोबत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याचा इशारा देण्यात आलेला आहे.
यासोबतच हवामान खात्याने अकोला आहे, अमरावती आहे, चंद्रपूर आहे या तीन जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलेला असून या तीन जिल्ह्यामध्ये आज वादळी वाऱ्यासोबत आपल्याला गारपीट होण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. मनमाडमध्ये बागलन शहरासह ग्रामीण भागात अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला असून मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह वादळी वाऱ्यासह सुमारे एक तास जोरदार पाऊस झालेला असून काही ठिकाणी शेतात पाणी साचल्यामुळे कांदा व गहू पिकांचे प्रचंड नुकसान झाल्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडलेला पाहायला मिळत आहे. एकंदरीत आपल्या राज्यामध्ये वादळी पाऊस पाहायला मिळते आहे आणि या होत असलेल्या वादळी पावसामुळे, अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान सुद्धा होताना पाहायला मिळते आहे.